महासभेदरम्यान नगरसेवकाच्या समर्थकांचा वाद विकोपाला गेला होता. त्या दरम्यान पोलिसांनी मध्यस्थी करून लाठीचार्ज करत जमावाची पांगवापांगव केली होती. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत दोन नगरसेवकांच्या समर्थकांमध्ये वादावादी झाली. याआधी देखील दोन वेळा अशा प्रकारची वादावादी झाली होती. काही दिवसांपूर्वी शिवसेना नगरसेवक महेश गायकवाड आणि अपक्ष नगरसेवक कुणाल पाटील यांच्या समर्थकांनी आमनेसामने आले होते आणि आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महासभेनिमित्त हे दोन्ही नगरसेवक पालिकेत हजर झाले होते. याच दरम्यान या दोन्ही नगरसेवकांच्या समर्थकांची पुन्हा आमनेसामने भिडत झाली. यावेळी पालिका वर्तुळात मोठा कल्लोळ सुरू झाला. या वादावादीला वेगळं वळण येऊ नये यासाठी पोलिसांनी मध्यस्थी करीत लाठीचार्ज केला आणि जमावाला पांगवापांगव केली. पोलिसांनी मध्यस्थी केली नसती तर या वादावादीला वेगळे वळण लागण्यास उशीर लागला नसता. दोन नगरसेवकांमधील आणि समर्थकांमधील वैयक्तिक भांडणामध्ये त्रास सहन करावा लागतो तो फक्त सर्वसामान्य नागरिकांना. या घटनेमुळे नगरसेवकांसोबत येणारे डझनभर समर्थक सुरक्षा यंत्रणेची डोकेफोडी ठरू लागली आहे. Gautam Wagh, S B N Marathi, Ulhasnagar.